करतात ते.
हो हो सर.
मग ते पंपाचं बिल आम्ही माफ केलंय, वीज बिल सांगितलं ना, माहिती आहे म्हणजे म्हणजे तुम्हाला माहिती आहे बरं बऱ्यापैकी.
हो सर, सांगितलं वडिलांनी. हो हो हो.
तर तुम्ही सौर ऊर्जेचं पण माहिती आहे, त्यामुळे तुम्ही इतर लोकांना आपल्याला सांगायचं.
सौर ऊर्जेचं पण सांगतो सर.
हा, आणि बाकी काही कोणी अफवा आता आता अफवा बंद झाल्या त्यांच्या, जसे खात्यामध्ये पैसे आले तसं त्यांनी बंद केलं. कोर्टात गेले होते ही योजना बंद व्हावी म्हणून, पण कोर्टाने पण काय ऐकलं नाही, लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला.
मान पाठी
ही योजना पुढे चालू राहिली पाहिजे असं वाटतं,
हो हो सर, चालू राहिले पाहिजे.
शंभर टक्के.
चालू राहिली पाहिजे. सरकारच्या बद्दल काय वाटतं तुम्हाला, कामाच्या बद्दल, आम्ही जे काम करतोय?
पाठी लाव.
सर, तुम्ही खूप चांगलं काम करता, आम्हाला भरपूर मदत होते.
मी तुला जागा देतो. चॅनल मला पाठवतो.
नाही, ही योजना सोडून.
ब बस बस योजना सोडून बसमध्ये पण, अं, त्याच्यामध्ये बसमध्ये
हा हा,
फिर कुछ भी प्रॉब्लम रहता है, हम साथ का सर बैंक में जाते हैं, बोलते हैं, ऐसा होता है हाँ।
आता हेल्प होता है आपको. सरकार का काम कैसा है?
अच्छा है, बहुत अच्छा है।
योजना शुरू रहनी चाहिए आगे.
रहनी चाहिए सर, अच्छा हेल्प होता है थोड़ा बहुत.
ओके, रहनी ठीक है. अभी शुरू कर दी हमने, हमेशा का ये सब इसका नियोजन किया है,
गणेश पाटील, गणेश गणेश पाटील, गणेश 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 गणेश
हमेशासाठी चालू राहिले पाहिजे.
हमेशासाठी चालू राहील.
गणेश गणेश ये ना गणेश
आणि उलट तुम्हाला सांगतो, तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर बघा, मी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आम्ही तुमचे पैसे आणखी वाढवणार.
गणेश थोडा पाठी ये.
दीड हजार रुपयावर कायम राहणार नाही, ते आणखी वाढवणार आम्ही.
नाही सर, आम्ही तुमच्याच मागे आहोत.
काळजी करू नका. तुमचं आणखी इतर लोकांना या योजनांची माहिती द्या, कारण शेवटी आपल्याला सगळ्या बहिणींना, सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या बहिणी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. जे मुलं शिकतायत, शिकलेली आहेत, म्हणजे जे ग्रॅज्युएट आहेत, जे डिप्लोमा ज्यांनी केला आहे, जे बारावी आहेत, त्यांना आपण प्रशिक्षण भत्ता देतोय सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. म्हणजे एखाद्या खाजगी कंपनीत आपण त्यांना ट्रेनिंगला पाठवणार, सरकारी कार्यालयात ट्रेनिंगला पाठवणार, त्याचे पैसे आपण भरणार सरकार दर महिन्याला. ही कधी ऐकली होती योजना आपण?
ऐकलं नाही सर आत्ता.
म्हणजे आता ऐकली ना. त्यामुळे हे पहिलं राज्य आहे आपलं की ट्रेनिंग कुठे करणार आणि त्याचा ट्रेनिंगचा भत्ता सरकार देणार. म्हणजे एका कुटुंबामध्ये सगळ्यांचाच विचार केलाय. म्हणजे शिक शिकणाऱ्या मुली, लेक लाडकी लखपती, जिचा जन्म होतो तेव्हापासून आपण तिचे पाच हजार पासून सुरू करतो, अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा होतात मुलीच्या. म्हणजे जन्मापासून, बहिणींच्या पासून, लाडक्या भावांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचा विचार केला.